एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपण या व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे अ ब क हे तिघे मिळून एक काम बारा दिवसात संपवितात. अ हा ब च्या दुप्पट काम करतो, तर क हा अ आणि ब यांच्या एकत्रित कामाच्या एकशे तीन काम करतो. तर एकटा क ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात पूर्ण करेल? आपण सर्वप्रथम एक गणित ॲक्च्युली म्हणतंय काय, म्हणजे याचा कन्सेप्ट काय, तर ह्याला पहिले कन्सेप्ट समजून घ्या. गणित एकदम छाटछूट गणित आहे. अशा प्रकारचं कसंही गणित आलं तर तुम्ही एकदम हवे हवेने उडवून टाकसाल, क्लिकमध्ये उडवसाल. बघा काय दिलेलं आहे, अ ब क तिघे मिळून बारा दिवसात काम करतात. सध्या हा पार्ट सोडून द्या. अ हा ब च्या दुप्पट काम करतो. अ हा ब च्या दुप्पट काम करतो. म्हणजे मी आता जर लिहिलं इथे की ब प्रत्येक दिवशी एक खुर्ची बनवायचं काम करत आहे, त्यावेळेस अ हा ह्याच्या किती काम करणार आहे, दुप्पट काम करणार आहे, म्हणजे दोन पट. म्हणजे ह्याची दुप्पट किती होणार, एकच्या दो दोन होईल. तर दोघं मिळून एकत्रितरित्या आता इथे काय दिलेलं आहे, तर क हा अ आणि ब यांच्या एकत्रित, आता अ दोन खुर्च्या बनवतोय, ब एक खुर्ची बनवतोय, दोघं मिळून अ व ब मिळून किती खुर्च्या बनवतील एका दिवसामध्ये, तर दोन अधिक एक तीन खुर्च्या बनवत असतील. तर हे दोघं मिळून किती खुर्च्या बनवत आहेत, तीन. पण इथे काय दिलेलं आहे की क हा अ आणि ब यांच्या एकत्रित कामाच्या, जिथं तुम्हाला चा चा चाची चाचा म्हणजे चा ची आणि चे म्हणजे चाचा चाची चाचे कोणी दिसलं तर सरळ सरळ गुणाकार करायचा असतो. आता काय दिलेलं आहे की क हा अ आणि बी यांच्या एकत्रित कामाच्या, ब अ आणि ब यांच्या एकत्रित कामाच्या एकत्रित कामाच्या म्हटलेलं आहे, तर यांचं एकत्रित काम आहे तीन, तीन खुर्च्या बनवायचा, कामाच्या म्हणून गुणाकार केलं, एकशे तीन काम करतो, एकशे तीन काम करतो. तर हा तीन हा तीन कटला, म्हणजे क हा किती काम करत असणार आहे प्रत्येक दिवशी, एक काम करत असणार आहे, किंवा हा तीन एक तीन आणि हा एक राहिलेला आहे, फक्त एकच राहील. म्हणजेच क हा किती काम करत असणार आहे प्रत्येक दिवशी, एक खुर्ची बनवायचं. आता तुम्हाला भेटलंय की अ हा प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवतोय, ब हा प्रत्येक दिवशी एक खुर्ची बनवतोय आणि क हा प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवतोय, एकच खुर्ची बनवतोय. तर ज्यावेळेस तिघं मिळून कामं करतील, अ अधिक ब अधिक क, प्रत्येक दिवसात किती खुर्च्या बनेल, हा दोन बनवेल, हा एक बनवेल, हा एक बनवेल, म्हणजे दोन आणि एक तीन आणि एक चार. आता आपल्याला कळालं की अ ब क मिळून एका दिवसात चार खुर्च्या बनवतात, चार खुर्च्या बनवतात. पण इथं काय दिलेलं आहे की अ ब क हे तिघे मिळून एक काम बारा दिवसात काम करतात. आता एका दिवसात जर चार खुर्च्या बनवत असतील तर टोटल त्यांनी किती दिवस काम केलं, तर बारा दिवसात काम संपवलं आहे. म्हणजे टोटल खुर्च्या किती असतील तुमच्या, बारा गुणीला प्रत्येक दिवसाच्या चार, म्हणजे ह्या असतील तुमच्या पूर्ण काम किंवा टोटल खुर्च्या. तर इथे किती येतील, बार चोक अठ्ठेचाळीस, हे काय असणार तुमचं पूर्ण काम असणार आहे. आता काय म्हटलेलं आहे गणितामध्ये की हे अठ्ठेचाळीस काम करायला क एकटा ते काम स्वतंत्रपणे किती दिवसात करेल. क प्रत्येक दिवशी किती काम करतोय, एकच खुर्च्या बनवायच्या आणि त्याला बनवायचे किती आहेत, अठ्ठेचाळीस भागीला एक, म्हणून किती दिवस लागतील, क ला अठ्ठेचाळीस दिवस लागतील. समजा ह्याने ब ला विचारलं असतं तर ब ची क्षमता किती आहे, बी ब प्रत्येक दिवशी एकच खुर्ची बनतोय आणि त्याला सुद्धा अठ्ठेचाळीसच खुर्च्या बनवाव्या लागतील, कारण की पूर्ण काम करायचं आहे स्वतंत्रपणे. तर अठ्ठेचाळीस भागीला एक अठ्ठेचाळीस दिवस. जर अ ला विचारलं असतं, अ साठी काय येणार आहे, अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायचं काम आहे पूर्ण अठ्ठेचाळीस, आणि अ प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत आहे, म्हणजेच प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवल्या तर किती दिवस लागतील याला, चोवीस दिवस लागतील. पण आपल्याला काय विचारलेलं आहे, क साठी विचारलेलं आहे, मी हे ॲडिशनल सांगितलं आहे, ठीक आहे. तर आपलं उत्तर आलेलं आहे अठ्ठेचाळीस दिवस आणि हेच तुमचं उत्तर आहे, ठीक आहे. हे चोवीस हे उत्तर अ साठी आहे, जे की विचारलेलं नाही आहे, मी फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजावं म्हणून सांगून दिलेला आहे. आपण इथे गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ सुरुवात केलेली आहे. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप ऑफर करत आहे मी. तर हे फुल चॅप्टर वाईजचे जे व्हिडिओज आहेत तुम्हाला कसे अवेलेबल राहतील, तर यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक केलं तर ते यूट्यूबचे व्हिडिओ तुम्हाला तिथे दिसतील. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर ॲट the rate गणितच गणित वन या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.